नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजला समोरच्या भागाला हुक आणि लुक्स पट्टी लावतात ती कशी जोडायची अगदी सोपी पद्धत दाखवते, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आता इथं मी घेतलेले भाग दोन्ही तयार करून घेतले आहेत. समोरचा भाग आता इथं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. दोन्ही भाग तयार केल्यानंतर आपण हुक आणि लुक्स जी पट्टी लावतो ती कशी लावायची बघा. अगोदर सर्वात आधी काय करायचं, जे आपण भाग तयार करून घेतलेले आहेत ते दोन्ही सेम आहेत का ते चेक करून घ्यायचं. इथं बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही सेम आहेत का चेक करायचं. दुसरी पद्धत, दोन्ही भाग एकत्र ठेवून असे जॉईन करून बघायचं. भाग व्यवस्थित होत नसेल तर तुम्ही कट करून व्यवस्थित करून घ्यायचं. आता इथं बऱ्याच वेळा काय होतं, डाव्याकडं बऱ्याच जणांचं हुक असतं आणि उजव्याकडे लुक्स जी पट्टी असते ती असते. आता माझ्याकडे जे उजव्याकडे आहे ती मी लुक्सची पट्टी आणि हुक लागते ती मी माझ्या उजव्या साईडला करून घेते, म्हणजे ब्लाऊजच्या उजव्या साईडला. तर इथं दोन पट्ट्या अशा तयार करून घेतलेल्या आहेत, मी कट करून घेतले, एक 3 इंचाची आणि एक 1.5 इंचाची. 1.5 इंचाची पट्टी कशी जोडायची बघा, ही जी आहे ती कपड्याच्या सरळ बाजूला ठेवून घ्यायची, म्हणजे आपला जो समोरचा भाग तयार करून घेतलेला आहे त्याच्या वरच्या साईडला आणि खालच्या साईडला थोडीशी एक्स्ट्रा घ्यायची. तर बघू शकता मी घेतलेला आहे एक्स्ट्रा. जो एक्स्ट्राचा भाग आहे तो फक्त खाली फोल्ड करून घ्यायचा आतल्या बाजूमध्ये. अशामुळे काय होतं, खालच्या साईडलाचं फिनिशिंग खूप छान येते. 1.5 इंचाची पट्टी सरळ बाजूला ठेवून घ्यायचं आणि थोडासा भाग आतल्या बाजूला परतून अशी शिलाई मारून घ्यायची. आता एक शिलाई मारून झाली आहे. आता हा भाग असा ओपन करून घ्यायचा बघा, तर इथं खूप छान अशी फिनिशिंग येते. त्याच्यावरती अजून एक शिलाई मारून घ्यायची, जी आपण पट्टी जोडून घेतली त्याच्या साईडला जोडून शिलाई मारून घ्यायची बाहेरच्या बाजूला. त्यानंतर तो भाग आतमध्ये फोल्ड करून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर ही 1.5 इंचाची पट्टी आहे जी आतमध्ये फोल्ड करून शिलाई मारली जाते. व्यवस्थित प्रेससुद्धा करून घ्यायचं, त्या जागेला व्यवस्थित बसली जाते. तुम्हाला वाटत असेल तर बऱ्याच जणी हात शिलाईसुद्धा घातली जाते, पण इथं शिलाई मारल्यानंतर व्यवस्थित परफेक्ट असं बसले जाते. ही जी पट्टी आपण तयार करतो तिने आतल्या बाजूला व्यवस्थित फिनिशिंगसुद्धा येतं.
आता इथं बघू शकता अशा पद्धतीने जी हुकची पट्टी आहे ती तयार झालेली आहे. आता इथं मी ब्लाऊजच्या उजव्या साईडला हुकची पट्टी तयार करून घेतलेली आहे बघा. आता हा भाग तयार झालेला आहे. आता दुसरा भाग तयार करून घेऊया. म्हणजे लुक्स पट्टी ते 3 इंचाची घेतलेली आहे ती. आणि मी केव्हाही डबल पट्टी घेते, कारण साडीवरचा जो कपडा पातळ असेल आणि हुक लावता वेळी कपडा हा फिसकळू शकतो, त्यामुळे हा मी कपडा शक्यतो डबलच घेते. आता इथे बघू शकता अशा पद्धतीचा मी कपडा जॉईन करून घेतलेला आहे. अगोदरच 3 इंच रुंदीला घेतलेला आहे आणि एक शिलाई मारून तो भाग परतून सुद्धा घेतलेला आहे थोडा फिनिशिंग येण्यासाठी. तर हा भाग कपड्याच्या आतल्या बाजूला जोडून घ्यायचा आणि कशा ठेवून घ्यायचा बघा, हा असा, म्हणजे अस्तरचा बाजू वरच्या साईडला यायला पाहिजे. आणि इथं सुद्धा सेम थोडासा भाग आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि सिलाई मारून घ्यायचं. थोडंसं मी आतमध्ये घेतलेलं आहे आणि कपड्याच्या आतल्या बाजूला तो 3 इंचाचा कपडा ठेवून घेतलेला आहे आणि सिलाई मारून घेत आहे. आणि हा भाग सरळच तयार व्हायला पाहिजे, अजिबात क्रॉस वगैरे झाला नाही पाहिजे, त्यामुळे तुमची हुक लुकची पट्टी क्रॉसमध्ये अजिबात होणार नाही. तर हा भाग बघा अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आणि ते सिलाई मारून घ्यायची अगोदर. जो आतल्या बाजूला फोल्ड करून घेतला होता तो व्यवस्थित फिनिशिंग येते. तर हा असा डबल फोल्ड करायचा कपडा आणि डबल सिलाई मारून घ्यायची, कारण इथं आपण लुक्स तयार करून घेतो. तर काजे बटन आपण काही तुम्ही बटन सुद्धा लावून घेऊ शकता किंवा लुक्स तयार करू शकता. तर हा कपडा डबल घ्यायचा, कारण जेव्हा आपण हुक लावतो तेव्हा हा कपडा शक्यतो पिसकळू शकतो, म्हणजे जास्त ताणल्यामुळे. त्यामुळे हा मी कपडा अस्तर सुद्धा घेतलेला आहे 3 इंचाचा आणि मेन जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो सुद्धा मी 3 इंचाचा घेतलेला आहे. त्यामुळे व्यवस्थित जाड अशी लुक्स पट्टी तयार झालेली आहे. आणि डबल शिलाई मी घालत आहे, जे डबल शिलाई 2 घातली आहे त्याच्या सेंटरमध्ये मी लुक्स तयार करून घेते. खूप छान असं फिनिशिंगमध्ये हुक लुक पट्टी कशी तयार करायची ती मी दाखवली आहे. एक्स्ट्रा होत आहे ती मी कट करून घेत आहे. तर इथे दोन्ही भाग तयार झालेले आहेत.
खूप छान असे फिनिशिंगमध्ये हे असे भाग तयार होतात. हुक लुक पट्टीचे जे भाग आहेत ती फिनिशिंगसुद्धा यायला पाहिजे, कारण जेव्हा आपण बटन किंवा हुक्स लावतो तेव्हा व्यवस्थित बसायला पाहिजे. तर बघू शकता दोन्ही भाग आहेत ते सेम तयार झालेले आहेत. आता मी इथं पिन्स लावून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने तयार झालेले आहेत. म्हणजे आपण काच बटन पट्टी किंवा जे हुक लुक पट्टी म्हणत आहेत ते कशा पद्धतीने दिसून येते. तर मैत्रिणी अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहेत आणि भरपूर असे व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितलं नसेल तर नक्की बघा. अशा पद्धतीने हुक लुक्स पट्टी जोडू शकता. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज जाता जाता सबस्क्राईब करा.